तुम्ही की या ठिकाणी कार्यक्रम विल्हाळा शिवाराबद्दल?
या विल्हाळा शिवारामध्ये हे श्रीमान सद्भक्त डॉक्टर अनिल येवले साहेब यांच्या शेतामध्ये ब्रह्मविद्या तत्त्वज्ञानात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी निरूपण केलेल्या निर्वचन आणि अस्थिपरी हा पोथी प्रवचन सोहळा या विल्हाळा ग्रामस्थांच्या सहयोगातून आणि पंचक्रोशीतील सद्भक्तांच्या सहयोगातून या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा सोहळा दिनांक सहा डिसेंबर तर ते दिनांक एकोणतीस डिसेंबर हा बावीस ते पंचवीस दिवसाचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी हजार ते बाराशे लोकांची राहण्याची व्यवस्था, त्यांचं दोन्ही टायमाचं जेवण, चहा, पाणी, नाश्ता वगैरे सर्व असं या ठिकाणी सर्व नियोजन केलेलं आहे. राहण्याची व्यवस्था आहे, प्रवचन राहणार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कीर्तनं आणि ज्या महन देवपूजा आहेत, प्रत्येक पिढीची देवपूजा, देवपूजा वंदन, प्रसाद वंदन या ठिकाणी त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि हा सोहळा कमी जास्त पंचवीस दिवस चालणार आहे. आणि या निमित्तानं, कारण समाजात सध्या अशी परिस्थिती झालेली आहे, समाज हा व्यसनाधीन झालेला आहे आणि अधोगतीकडे चाललेला आहे. त्यांना जो तवी तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला काहीतरी धर्माची ओढ लागावी, धर्माचं ज्ञान मिळावं आणि ह्या अधोगतीकडे चाललेला समाज हा ऊर्ध्वगतीकडे जाण्याचा गेला पाहिजे, त्याच्याकरता हा प्रयत्न चालू आहे. आणि या पंचक्रोशीतील सद्भक्तांनी याचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की ह्या प्रवचन सोहळ्याचा जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहून ज्ञानश्रवणाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. ठिकाणी अखिल भारतीय महानुभाव परिषद या परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्री विद्वांस बाबाजी फलटण, आदरणीय श्री कारंजेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय नायंबाज बाबाजी आणि अखिल भारतीय महानुभाव परिषद, अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद परिषदेचे अध्यक्ष लोणारकर बाबाजी, श्री क्षेत्र जाळीचा देव इथून बरेच अनेक संत महंत उपस्थित राहणार आहे. या परिसरातील आदरणीय श्रद्धेय मानेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय बागोदेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय जावळे बाबाजी, श्री चक्रधर गुरुकुल संस्कृत महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय श्रद्धेय महंत श्री राजर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय वाघोदेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय दिवाकर बाबाजी आणि आदरणीय श्रद्धेय कृष्णराज बाबाजी आणि आदरणीय श्रद्धेय या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्यांचा सहभाग आहे असे राजकुमार दादाजी आणि बाबांचे जे सत्शिष्य आहेत आदरणीय श्रद्धेय मधुकर दादाजी, आदरणीय श्रद्धेय श्याम दादाजी आणि पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने जी सद्भक्त मंडळी या ठिकाणी परिश्रम घेऊन शारीरिक श्रमदान करून हा सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहेत. आणि मी महंत श्री देगावकर शास्त्री या कार्यक्रमाला उत्तर भारतातून पंजाब, दिल्ली, लखनौ, उत्तर भारतातून बरीच मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून संत मंडळी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. असं या कार्यक्रमाचं मोठं स्वरूप आहे.
Thank you.
महिना.